निघत नाही बाहेर अजून मी. भारी वाटलं, खरंच भारी आहे. baipan bhari deva title पण छान आहे. पण मला असं वाटतं हे टायटल द्यायची सुद्धा काही गरज नव्हती. नुसते यांचे फोटो दाखवले असते तरी खूप झालं असतं. पिक्चर करायचे काही कारणच नव्हतं, एवढ्या भारी आहेत या. आणि आताचा हा जो ट्रेलर बघितलेला आहे त्याच्यावरून निश्चित लोकांच्या मनात जास्ती उत्सुकता निर्माण होईल याबद्दल मला खात्री आहे. लोकांना आवडेल आणि पुढे काय घडतं आणि या सगळ्या मिळून काय धमाल करतात याच्यात जास्ती उत्सुकता वाटेल लोकांना, असं मला निश्चित वाटतं. तेव्हा मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो, या पिक्चरला देखील शुभेच्छा देतो आणि हे पिक्चर नीट चालावं, चांगल्या रीतीने चालावं, लोकांना आवडावं अशी मी इच्छा व्यक्त करतो. Thank you, धन्यवाद.
They are great. माझं जीवन समृद्ध करणाऱ्या 6 जण आहेत.